आता एक महत्त्वाची बातमी, सहा ते आठ ऑगस्ट दरम्यान उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावरती जाणार आहेत. INDIA आघाडीमधील नेत्यांच्या दिल्लीमध्ये उद्धव ठाकरे भेट घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांचा पहिलाच दिल्ली दौरा आहे. उद्या दुपारी उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये दाखल होतील. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाबाबत दिल्लीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे उद्या दिल्ली दौऱ्यावरती जाणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा दिल्ली दौरा महत्त्वाचा आहे. जागा वाटपासंदर्भात दिल्ली दौऱ्यामध्ये चर्चा होऊ शकते. सहा ते आठ ऑगस्ट दरम्यान उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये असणार आहेत. INDIA आघाडीतील नेत्यांच्या दिल्लीमध्ये भेटीगाठी होणार आहेत. उद्धव ठाकरे भेट घेऊन महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने जागा वाटपासंदर्भात चर्चा करणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे पहिल्यांदाच दिल्ली दौरा करणार आहेत. देवेंद्र कोल्हटकर माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. देवेंद्र.
तृप्ती, ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा आहे. तीन दिवसाचा हा दिल्ली दौरा आहे. सहा, सात, आठ ऑगस्टला उद्धव ठाकरे हे दिल्लीमध्ये असणार आहेत. या दिल्ली दौऱ्यादरम्यान ते INDIA आघाडीतील जे नेते आहेत त्यांच्या भेटी घेणार आहेत. आपच्या नेत्यांच्या देखील ते भेटी घेणार आहेत आणि लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांचा हा पहिलाच दिल्ली दौरा आहे, त्यामुळे या दिल्ली दौऱ्याला विशेष महत्त्व असं आहे. त्याचसोबत आगामी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील काँग्रेसची नेते मंडळी असतील किंवा इतर नेते मंडळी असतील त्यांच्याशी देखील उद्धव ठाकरे चर्चा करण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.